नमस्कार मंडळी, महाराष्ट्राला आणखी एका नव्या रस्ते विकास प्रकल्पाची भेट मिळणार आहे. या प्रकल्पात देशातील सर्वात लांब बोगदा तयार होणार आहे. आज आपण या सगळ्या माहितीचा सविस्तर आढावा घेणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या RB Marathi Cornar या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओच्या अपडेट मिळत राहतील. चला तर मग सुरू करूया आजच्या आपल्या या व्हिडिओला. समृद्धी महामार्गाचे काम पूर्ण झाल्यानंतर राज्यात आणखी एक नवीन महामार्ग तयार होणार आहे. नुकताच नागपूर ते मुंबई समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याचे लोकार्पण झाले आहे. समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा इगतपुरी ते आमने 76 किलोमीटर लोकार्पण मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते. आता मुंबई ते नागपूर प्रवास फक्त 8 तासात शक्य झाला आहे. समृद्धी महामार्गाच्या धर्तीवर आता शक्तिपीठ महामार्ग उभारण्यात येणार आहे. हा महामार्ग नागपूर ते गोवा दरम्यान 802 किलोमीटर लांबीचा असणार आहे. यासाठी राज्य सरकारकडून तब्बल 12,000 कोटी रुपयांचा निधी करण्यात आला आहे. हा निधी प्रामुख्याने भूसंपादनासाठी वापरला जाणार आहे. या महामार्ग प्रकल्पाला शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात विरोध होत आहे. विशेषतः कोल्हापूर, सांगली आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये प्रचंड विरोध सुरू आहे. तरी देखील महायुती सरकार आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis या प्रकल्पासाठी आग्रही आहेत. या शक्तिपीठ महामार्गात भारतातील सर्वात लांब बोगदा तयार केला जाणार आहे. हा बोगदा आजरा ते बांदा या मार्गावर विकसित होणार आहे. सध्या हे 39 किलोमीटर अंतर पार करण्यासाठी 90 मिनिटे लागतात. बोगदा पूर्ण झाल्यावर हाच प्रवास फक्त 20 मिनिटात पूर्ण होणार आहे. म्हणजेच प्रवाशांचा तब्बल 1 तासाहून अधिक वेळ वाचणार आहे. शक्तिपीठ महामार्गाच्या चौथ्या टप्प्यात आंबोळी ते जवळ 2 लांब बोगदे तयार करण्यात येणार आहेत. या दोन्ही बोगद्यांची एकूण लांबी सुमारे 30 किलोमीटर इतकी असणार आहे. हे बोगदे देशातील सर्वात लांब बोगदे ठरणार आहेत. तर मंडळी, हा प्रकल्प एकीकडे प्रवास सुलभ करणार आहे तर दुसरीकडे स्थानिकांमध्ये चिंता आणि विरोध निर्माण करत आहे. पण एक गोष्ट नक्की, देशातील सर्वात लांब बोगदा महाराष्ट्रात विकसित होणार आहे आणि तो देखील आपल्या डोळ्यांदेखत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा तुमच्या मते हा प्रकल्प योग्य आहे का की शेतकऱ्यांचा विरोध रास्त आहे, ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.